नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 12 मे आहे, संध्याकाळचे 6 वाजून गेलेत. मी वसईला आलेलो आहे, वसईच्या सनसिटी ग्राउंडवर. आणि इकडे आपण जो मंडप बघताय मोठा, हा मंडप उद्या देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते अमित शहा हे उद्या वसईमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी येत आहेत आणि त्यांची जाहीर सभा उद्या दुपारी 3 वाजता होणार आहे आणि त्यासाठी हा भव्य मंडप उभारण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि घटक पक्षांची, मित्रपक्षांची जी महायुती आहे त्यांचे उमेदवार आहेत डॉक्टर हेमंत सवरा, हेमंत विष्णू सवरा यांच्या प्रचारासाठी अमित शहा देशाचे कणखर असे गृहमंत्री आहेत, ते उद्या वसईत जाहीर सभा घेणार आहेत. खरं तर वेळ सकाळची 11:30-12ची आहे, पण हे एवढं भव्य मोठं मैदान जे उभारलेलं आहे इथे सगळे लोक जमतील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस हे सुद्धा इकडे येणार आहेत. यासाठी हेलिपॅडची व्यवस्था करण्यात आली. मोठ्या प्रमाणात आपण बघितलं पोलिसांच्या गाड्या आहेत, पोलिसांचा फौजफाटा कालपासून इकडे आहे. सगळं अत्यंत चोख असा पोलीस बंदोबस्त आणि सुरक्षा व्यवस्था इकडे असणार आहे, कारण देशाचे गृहमंत्री वसईमध्ये येत आहेत. यावरनं कळते की पालघर लोकसभेची जागा भारतीय जनता पक्षाने किती प्रतिष्ठेची केलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाने प्रचारामध्ये आघाडीसुद्धा घेतलेली आहे ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आणि एकूणच भारतीय जनता पक्षाने स्पष्ट बहुमत देशामध्ये त्यांना आणायचं आहे. त्यामुळे 400 पारचा नारा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये पालघर लोकसभेचा खासदार हा भाजपचाच निवडून आला पाहिजे, महायुतीचाच निवडून आला पाहिजे, यासाठी भाजपचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. आपण जर बघितलं इकडे येणाऱ्यांना प्रवेश देताना त्यांची तपासणी, सुरक्षा सगळी आहे. तर हेलिपॅड इकडे जवळ बनवण्यात आलेले आहेत आणि या जाहीर सभेमधून उद्या अमित शहा काय बोलणार, अमित शहा हे काय मार्गदर्शन करणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. आणि या सभेमुळे, ही जी सभा आहे या सभेमुळे भारतीय जनता पक्ष महायुतीचं बाजूने वातावरण होण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. कारण अमित शहा आल्यानंतर स्वाभाविक महायुतीचे कार्यकर्ते आणखी प्रचारामध्ये सक्रिय होतील आणि भाजप ही जागा ताकदीने लढते हा संदेश भाजपच्या मतदारांमध्ये आणि एकूण जनतेमध्ये जाईल. त्यामुळे उद्याची ही सभा भाजपच्या आणि महायुतीच्या दृष्टीने फार महत्त्वाची अशी ठरणार आहे. आणि हे सनसिटीचं जे ग्राउंड आहे आपण बघतोय, मोठं ग्राउंड आहे. खरं तर इकडे नरेंद्र मोदी जे भारताचे यशस्वी पंतप्रधान आहेत त्यांची सभा घेण्याचं नियोजन होतं, पण त्यांची सभा काही होत नाही आहे असं कळतंय. 16 तारखेला त्यांची सभा घ्यायचा विचार महायुतीकडनं होत होता, पण त्याआधी आता अमित शाह हे इकडे सनसिटी ग्राउंडवर येऊन भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा, महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार आहेत. देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये बऱ्याच सभा झालेल्या आहेत आणि आता पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये ते येत आहेत. आणि जे प्रोटोकॉल असतात, जर मुख्यमंत्री, मंत्री, VVIP सगळे जे येतात त्यावेळेला ॲम्ब्युलन्स, त्याच्यानंतर फायर ब्रिगेडच्या गाड्या, पोलिसांचा फौजफाटा, असं सगळं नियोजन त्यांना करावं लागतं आणि त्यासाठी संपूर्ण यंत्रणा ही गेले 2 दिवस इकडे आहे. आपण बघू शकतोय की जवळपास 6 ते 7 ॲम्ब्युलन्स, हां 6 ते 7 ॲम्ब्युलन्स आहेत. त्याचबरोबर पोलिसांचा सगळा फौजफाटा आहे आणि एकूणच सगळी जी भारतीय जनता पक्षाकडनं सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे की या सभेला जवळपास 25,000 लोक जमवण्याचं नियोजन हे भाजप आणि महायुतीकडनं करण्यात आलेलं आहे. 25,000 खुर्च्या इकडे आहेत. त्यामुळे उद्या हे रणशिंग खऱ्या अर्थाने उद्या महाराष्ट्रामध्ये काही जागांवर मतदान होणार आहे आणि उद्याचं 13 मेचं मतदान झाल्यानंतर सगळी ताकद भारतीय जनता पक्ष राहिलेल्या जागांवर म्हणजे झोकून देणार आहे ताकद. मुंबईतल्या जागा आहेत, पालघरची जागा आहे, या जागांवर भाजप आणि महायुती आपली सगळी ताकद ही पणाला लावणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पालघर लोकसभेमध्ये कमळ फुलवायचं असा निर्धार हा भाजपच्या नेतृत्वाने केलेला आहे. त्या दृष्टीने सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. स्थानिक पातळीवर भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एवढे ॲक्टिव्ह जरी नसले, त्यांच्याकडनं तेवढं प्रचारामध्ये नियोजन नसलं, सुसूत्रता नसली तरी नरेंद्र मोदी यांचा करिश्मा काही प्रमाणात अजूनही आहे. नरेंद्र मोदी यांची लाट काही प्रमाणात एक मानणारा मोठा वर्ग नरेंद्र मोदी यांना आहे, त्यामुळे त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये ही सभा बूस्टर ठरणार आहे. अमित शाह यांची ही सभा आपण बघू शकतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य असा मंडप हा इथे अमित शाह यांच्या सभेसाठी तयार करण्यात आलेला आहे. आणि या सभेमध्ये अमित शाह काय बोलणार, काय मार्गदर्शन करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. उद्या या अमित शाह यांच्याबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सुद्धा असणार आहेत आणि उद्याच्या या सभेकडे फक्त वसई विरार नाही तर संपूर्ण पालघर जिल्ह्याचं लक्ष असणार आहे.